चित्रगाथा.
हम्म, आली का ग राणी? बराच उशीर केला आज. का ग, यायला बराच उशीर केला आज ऑफिसमधून? हो ना वहिनी, आता ते इयर एंडिंगचे कामं सुरू आहेत ना ऑफिसमध्ये, मग वेळच होऊन जातो थोडासा. तरी मी खूप प्रयत्न करते लवकर निघायचा, पण काही लवकर निघणं होतच नाही वहिनी. खूप प्रयत्न करते. बरं, इयर एंडिंगचे कामं असतं का? बरं, पण थोडा प्रयत्न करत जा बाई लवकर यायचा. त्या सरांशी वगैरे कोण ते बोलून ब- चालून थोडंसं. काय माहेरी चालायचं बाई राणी, कसं तुझ्या चांगल्यासाठी सांगते, माहेरी चालायचं कसं पण सासरीने धकून घेत ना बाई माहेरसारखं. हो ना वहिनी, प्रयत्न करते मी, प्रयत्न करते. अं, पण का काही म्हटलं का सासूबाई तुम्हाला? सासूबाई सासरे काही म्हटले तुम्हाला माझ्या उशिरा येण्यावरून? नाही, ते काय म्हणणार आहे, ते काय नाही म्हणत आतापर्यंत कधी काय बोलले का ते? पण मनात राहतं ना ते, असे काही म्हटले तर नाही तुला, तर म्हणणारच नाही कधी ते. पण मला वाटतं बाबा असं त्यांच्या बोलण्यात चालण्यात की बाबा थोडंसं त्यांना वाटत असेल की भलता उशीर करते वगैरे. मग उद्या चालून असं नको म्हणायला की हिला द नोकरी जॉब करायची सूट दिली तर ही जास्तीचंच करू लागली. त्यामुळे म्हणते बाबा मी, बघ थोडंसं जमतं का लवकर वगैरे, बाकी काही नाही. हो हो वहिनी, मी करते, प्रयत्न करते मी. उद्यापासून त्यांना सांगतेच तसं मी. बरं चल, या हातपाय तोंड धुवून मी चहा ठेवते. नाही नाही ते राहू द्या ना, चहा नको, अ, चहा नका ठेवू, मी करून घेते चहा. मी पण करते, तुम्हाला पण देते. मी येते हातपाय तोंड धुवून पहिले. चहाचं काय पडलंय, चहा ठेवायला किती वेळ लागतो, ठेवते मी चहाचं, नको टेन्शन घेऊ तू. ये ज- हातपाय तोंड धुवून ये. चल मग. वहिनी, चहा तर खूपच छान झाला होता वहिनी, एकदम मस्त लगे, फ्रेशच वाटायला चहा पिल्यानंतर. हो ना, माझ्या हातचा चहा होतो छान. आपल्या घरात पण सगळ्यांना माझ्याच हातचा चहा आवडतो, तुला तर माहिती आहे. हो ना वहिनी, खरंच तुमच्या हातचा चहा छानच होतो खूप. बरं ते तर झालं आता चहाचं वगैरे, पण आता चला ना स्वयंपाकाला लागावं लागेल. आता किती वाजले, उशीर झाला ना तुला यायलाच, आठ साडेआठ वाजले ना. चल पटपट, पुन्हा हे आले सगळ्या कामावरनं ड्युटीवरनं, पुन्हा सासरेबू आले तर पुन्हा त्यांचं भुकेची तुला माहिती आहे कशी त्यांना तगमग तगमग होती मग. चल बरं पटपट, तू कर पोळ्या कर, भाजी कर, मी तुला काय निवडायचं नावडायचं ते हे करून देते पटपट. हो वहिनी, चालतं वहिनी, करते मी, पोळ्या करते आणि भाजी ते करते. तुम्ही द्या मला डाळ तांदूळ निवडून द्या, थोडीशी कोथिंबीर द्या निवडून, मी घालते फोडणीला वगैरे भाजी. बरं भाजी थोडी मसाल्याची कर बरं, रस्सा भाजी कर, नाही तर पटकन व्हावी म्हणून करून ठेवशील एखादी कोरडी फटक भाजी, पुन्हा किरकिर घालतीन बाहेर, हो की नाही? हो वहिनी चालतं ना, आता मी तर कशी नवीन आहे, तुम्हाला माहिती आहे ना व्यवस्थित सगळं. चालेल, तुम्ही म्हणताल तसं करते, रस्सा तर रस्सा भाजी करते. हम्म, तेच तेच म्हटलं मी, तेच. सुषमा, राणी, कुणीतरी या बरं इकडं, कोण आहे आतमध्ये? तू कर, तू कर स्वयंपाक, मी बघते काय म्हणतात त्या. बरं ताई. बोला ना सासूबाई. कुठपर्यंत आलं म्हणते मी स्वयंपाकाचं, बराच उशीर झाला आता. चला भुका लागल्या बरं सगळ्यांना. आता तुझे सासरे पण येतच असतील, आले आले ते हात धुतीन आणि जेवायला मागतील. कुठपर्यंत आलं? करू लागलो ना, करू लागलो, पटपट पटपट करू लागलो. तिला घेतलं मदतीला राणीला, आणि नेमकं चालेल ती तिला मदतीला घेतलं आणि करू लागले. आणते हा, आणते, लगेच आणते. हो तेच म्हटलं मी, आवरा पटपट म्हणून. आणि पाणी आण मला एक ग्लास. हो सासूबाई. ते आज अ, राणीला उशीर झाला ना ऑफिसमधून यायला, म्हणून मग अ, थोडंसं उशीर झालं स्वयंपाकाला, नाहीतर मग अ, नसतं झालं एवढं उशीर. ते ऑफिसमधून यायला उशीर झाला ना तिला.
हो का बाई, आज पण उशीरच केला का यायला? बरं ठीक आहे मग. चांगले दोन तीन दिवस झाले ना उशीर उशीर उशीर, एवढं का कामाचं तिकडं व्याप असतो. बघा ना सासूबाई, बघा ना आता, त्यामुळेच आता काही म्हणता तर येत नाही. जाऊ द्या, आणते मी कटपटपट करून पाणी आणते तुम्हाला पहिले आणि मग नंतर जेवायला वाढते. ला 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 ला. हा आई ग, अहो घाबरले ना मी, असं कोण येतं मागून?
हं, काय आपलं, मी काय केलं घाबरण्यासारखं? हो ना तर काय, मी तर आलो माझं माझं उभं राहिलो मागे.
केवढी डचकले मी, केवढी डचकले.
मग आज दिवसभर फोन नाही केला, काही नाही केलं ऑफिसमधनं तू?
काय सांगू अहो, काय काम होतं ऑफिसमध्ये, काय काम होतं, बापरे बाप, खूप काम होतं आज. काहीच बोलणं नाही झालं आणि काहीच नाही. चहा तर नाही घेतला आज मी.
हो का, बरं ठीक आहे, जाऊ दे. कधी आली मग घरी?
नेमकं चालेल अर्धाच तास होते मला येऊन, आज पण उशीर झाला. तुम्ही सारखा बरं मला स्वयंपाक करू द्या पटपट, बाहेर जेवायला थांबले सगळे आणि मग अं, कसं मग गडबड होऊन जाती, सासे बुवा चिडतील पुन्हा. तुम्हाला पण भूक लागली असेल ना, मला स्वतःला भूक लागली. सारखा बरं पटपट, बाकीच्या गोष्टी तिकडे नंतर करू, मी येईल ना रात्री करू आपण.
बरं ठीक आहे, कर स्वयंपाक पटपट, पण थोडा आरामात कर, हात बिताला लावून घेशील नाही तर.
हो हो, नाही लागू देत, मोठे आले काळजी करणारे. वहिनी स्वयंपाक झालाय, अं, जेवायला बसला तरी चालतील आता सगळे. झाला का? वा वा वा, बरं. वहिनी सासूबाई काय म्हणत होते मा बाहेर, अं, काही म्हटलं का मजा येण्याबद्दल? नाही, थोडीशी नाराजी व्यक्त केली त्यांनी, बाकी काही जास्त काही बोललं तर नाही. बघू उद्यापासून सांभाळून घेतो, मग नाही येणार त्यांच्या ध्यानात. बरं चल आता असं कर, अं, तू स्वयंपाक झाला तर तू गॅस ओटा आणि ते घ्या आवरून पटपट, मी वाढते बाहेर सगळ्यांना. अं, घेते ना ताई, गॅस ओटानंतर आवरून घेते, पहिले वाढून घेते बाहेर सगळ्यांना, बसून घ्या तुम्ही पण. नको नको, तू घे आवरून पटकन, मग उशीर होतो. पहिले जेवण नंतर आवरा, उशीर होतो. मी वाढते काय आता, नुसतं वाढून तर द्यायचं त्यांना, आणि तू घे आवरून मग, चल पटकन. बरं ताई, तसं तर तसं मग. भाजी खूप छान झाली बरं सुषमा, स्वयंपाक एकदम छान झाला.
हो सुनबाई, स्वयंपाक खरोखर छान झाला बरं, एकदम भाजी वगैरे छान झाली एकदम.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. होऊ द्या मग निवांत, पोटभर अं, होऊ द्या सगळ्यांचं. काही लागलं तर सांगा, मी इथंच आहे मग. नाही नाही, चला तुम्ही दोघी मागून नका बसू, चला जेवायला चला तुम्ही पण. होऊ द्या होऊ द्या सासूबाई, होऊ द्या तुमचं निवांत होऊ द्या, आम्ही दोघी बसू मागून, आम्ही निवांत बसू. वहिनी झालं सगळं स्वयंपाकघर हे बघा चकाचक आवरून झालंय. चला बरं आता आपण पण जेवून घेऊ. हो हो चल बसून घेऊ, तुला पण भूक लागली असेल आता, थकली असेल ना काम करून एवढी. बस तू, मी घेते वाढून. हो ना वहिनी, भूक तर खूप लागली बाबा मला, खूपच भूक लागली लगे. बरं बरं चल पाणी घे तू आपल्याला बसायला, अं, मी जेवण आणते चल. बाहेर काही म्हटलं कुणी, भाजी कशी झाली काय झाली, आवडल्या का भाजी वगैरे, आवडली भाजी चटणी? नाही ग, कुणी काहीच नाही म्हटलं, जेवले चुपचाप. काय सांगणार थोडी ते, काही कमी जास्त जरी झालं तरी. जाऊ दे चल आपण घेऊ जेवण.